हिंदू धर्मातील मराठी नववर्ष गुढीपाडव्याच्या निमित्तानं मोठ्या उत्साहात गुढी उभारण्यात येते. त्याचप्रमाणे घरोघरी तसेच ठिकठिकाणी गुढी उभारून या मराठी नवीन वर्षाचं स्वागत केलं जातं. गोंदिया शहरातील सिव्हिल लाईन येथील सुप्रसिद्ध हनुमान मंदिर समोर गुढी उभारण्यात आली असून या गुढीपाडव्यानिमित्त गोंदिया शहरात रॅली काढण्यात आली आहे. या रॅलीमध्ये लहान मुलांसह वृद्ध लोकांनी मोठ्या प्रमाणात सहभाग घेतला आणि ढोल ताशांच्या गजरात नाचत गाजत लेझिम खेळत व विद्युत पोशाख घालून लहान लहान चिमुकले यांनी या गुढीपाडव्याच्या रॅलीत सहभाग घेतला. त्याचप्रमाणे गुढीपाडव्याच्या निमित्तानं शेकडो लोकांनी येणाऱ्या लोकसभा निवडणुकीच्या पहिल्या टप्प्यात होणाऱ्या 19 एप्रिलला मतदानासाठी मोठ्या प्रमाणात मतदान करावं यासाठी शपथ घेण्यात आली आणि त्याचप्रमाणे लोकांना देखील मतदान करण्यासाठी जनजागृती करावी असं नागरिकांना मतदान करण्यासाठी आवाहन सुद्धा यावेळी करण्यात आलंय.
आज इथे हनुमान मंदिराच्या प्रांगणामध्ये मोठ्या प्रमाणात गुढी उभारण्यात आली आणि त्या माध्यमातून लोकसभा निवडणुकीच्या आता जे 19 तारखेला बिगुल वाजणार आहे त्याच्यासाठी सगळ्यांना आम्ही आवर्जून शपथ घेण्यात आली की मतदान करा, जनजागृती करा. जे मतदान करतील ते तर मतदान कराच, परंतु जे नाही जात त्यांना सुद्धा जनजागृत करा. आणि त्या निमित्ताने आम्ही आज इथे मोठ्या प्रमाणात गुढीपाडव्याच्या माध्यमातून शपथ घेतली सर्वांसमोर.
हे आधार महिला शक्ती संघटना संस्कार भारती ओढे सरांच्या सोबत आम्ही हा चौथा वर्ष आहे आणि त्या माध्यमातून हनुमान मंदिराच्या सानिध्यात आणि प्रांगणात एक उत्साहाच्या वातावरणात प्रयत्न केले आणि हा चौथा वर्ष आहे. भरभरून प्रतिसाद मिळाला आणि हे मराठी सणाचं संस्कृतीचं नवीन वर्ष आहे आणि
पाहिले की आज रॅली निघाले, मुलांनी, छोट्या छोट्या मुलांनी इथे नृत्य सुद्धा केलेलं आहे. वेगवेगळ्या पोशाखमध्ये पण आज आले पाहायला मिळाले.
मराठी एक संस्कृती जनजागृतीच्या माध्यमातून ही रॅली निघण्यात आली आहे आणि या शाळेच्या मारवाडी शाळेच्या मुलांनी खूप सुंदर प्रस्तुती दिली आहे आणि त्यांनी जो संदेश दिला आहे की आज नवीन वर्ष आहे, मराठी संस्कृती आहे आणि त्या माध्यमातून पूर्ण शाळेचे हजारो मुलं मुली या रॅलीत सर्व पथनाट्याच्या माध्यमातून, लेझिमच्या माध्यमातून आणि वेगवेगळ्या फॅन्सी ड्रेसच्या माध्यमातून उपस्थित होते आणि सुंदर ही रॅली आज इथून निघाली आहे.
न्यूज रिपोर्टर चेतन समरीत, Aaj 24 तास, गोंदिया.
नवनवीन आणि ताज्या घडामोडींसाठी Aaj 24 तास सबस्क्राईब करा. त्याचबरोबर बेल आयकॉनवर क्लिक करा आणि मिळवा आमच्या बातम्यांच्या नोटिफिकेशन्स. तसेच आज 24 तासची प्रत्येक बातमी आपल्याला कशी वाटली हे कळवा, लाईक करून, कमेंट करून आणि आमच्या बातम्या शेअर सुद्धा करा.